हॅलो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत झणझणीत असा शिळ्या भाकरीचा चुरमा. इथे मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, एक मोठी हिरवी मिरची, कढीपत्ता आणि लिंबू. भाकरी आपल्याला हाताने चांगली तोडून घ्यायची आहे आणि बारीक होईस्तोपर्यंत आपण तिचे तुकडे करणार आहे. या अशा प्रकारे इथे मी त्याचा चुरमा करून घेतलेला आहे. आता कढईत घेतलेला आहे मी 2 ते 3 चमचे तेल, त्यामध्ये टाकलेली आहे मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा. कांद्याचा कलर चेंज होतोपर्यंत आपण हे परतून घेणार आहे तेलात. तुम्ही ते बघू शकता. आता आपण ह्यामध्ये टाकणार आहे एक मोठा चिरलेला टोमॅटो. आता मी इथे घेतलेला आहे कांदा लसूण मसाला, किचन किंग मसाला, सब्जी मसाला, हळद, हिंग. आता आपण ह्याच्यात चुरमा टाकलेला आहे. चांगला हलवून घ्यायचा आहे. वरून टाकलेला आहे चवीनुसार मीठ आणि साखर. थोडं पाण्याचा शिपका टाकायचा आहे आपल्याला वरून, म्हणजे ते छान मऊ लुसलुशीत राहते. वरून मी टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. लिंबू पिळायचा आहे. एकदा हलवून घ्यायचं आहे आणि एक झाकण ठेवायचं आणि एक वाफ घ्यायची आहे. तुम्ही ते बघू शकता, आपला चुरमा रेडी झालेला आहे.